पारंपरिक तिळाचे लाडू घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. हे लाडू पौष्टिक, चविष्ट आणि थंडीच्या दिवसांसाठी अतिशय फायदेशीर आहेत. नवशिक्यांना सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात जमतील या पद्धतीने दाखवलेले आहेत. खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. साहित्य बघून झालं, आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो सफेद तीळ कढईमध्ये कोरडे भाजून घेणार आहे. हे तीळ एक भांडं भरेल असं सेट करा आणि त्या भांड्याने तुम्ही बाकीचं साहित्य घेऊ शकता. मंद आचेवरती एक सतत हलवत राहायचं आणि तीळ छान फुलेपर्यंत, चटकेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ आता छान चटकायला लागलेत आणि हात लावून बघायचे, तीळ असे खूप गरम झालेले आहेत. तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तीळ यापेक्षा जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर लाडू कडवट बनतील. आता लाडूमध्ये आपण खोबरे घालणार आहोत. तर अर्धी वाटी सुके किसलेले खोबरे घेतले. हे पण मंद आचेवरती सतत हलवत राहायचं आणि फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त आपल्याला कडक वगैरे करायचे नाहीये, रंग बदलायचा नाहीये. त्यानंतर यामध्ये लगेचच पाव वाटी आपण फुटाणा डाळ म्हणजेच खायची डाळ घेतलेली आहे. 3 ते 4 मिनिटं भाजून तिळासोबत काढून घेऊ. आता यामध्येच मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतेय. तर शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घ्यायची आणि खलबत्त्यामध्ये असा ओबडधोबड कूट करून घ्यायचा. यामध्येच मी आता 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. सगळं साहित्य मिक्स करून घेतेय. मिक्स करून झाल्यानंतर साईडला ठेवू आणि आता गुळाचा पाक तयार करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप वापरल्यामुळे लाडूला एक चांगली चकाकी येते. तर या तुपामध्ये आपण 300 ग्रॅम गूळ घालू. तर जेवढे तुम्ही तीळ घेणार आहे त्यापेक्षा अगदी थोडेसे जास्त आपल्याला गूळ वापरायचा आहे. असा चिरून घेतला ना गूळ की लगेचच वितळतो आणि प्रमाणात पण व्यवस्थित येतो. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरती एक सतत हलवत राहायचंय. गूळ चांगला वितळलेला आहे आणि फेस पण यायला लागलाय. तर आता आपण याची गोळी तयार होते का हे पाहून घेऊ. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा पाक टाकलेला आहे. सध्या हा जेली फॉर्ममध्ये तुम्ही बघू शकता. आपल्याला यापेक्षा थोडासा कडक हवाय, तर आणखीन 2 मिनिटं हा पाक शिजवून घेतेय. परत एकदा आपण टेस्ट करून घेऊ आणि आता तुम्ही बघू शकता की याचा चांगला गोळा होतोय आणि कडक झालाय. आवाज नाही आला तरी चालेल. आता यापेक्षा जास्त पाक शिजवू नका, नाहीतर लाडू एकदम कडक बनतील. तर लगेचच आपण जे भाजून ठेवलेलं साहित्य होतं ना ते घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. चांगलं एकजीव करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय आणि तुम्हाला जर कळत नसेल तर आता तुम्ही हातात थोडंसं पाणी लावून याचा लाडू वळून बघू शकता. मिश्रण सगळे मिक्स करून झाले की गरम असतानाच याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत.
कढईमधलं थोडंसं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि लाडू वळण्यापूर्वी तुम्ही हाताला पाणी लावू शकता किंवा साजूक तूप लावा. उरलेलं मिश्रण गरम राहण्याकरता झाकून ठेवा. पाणी लावल्यामुळे हाताला चटके बसत नाहीत. तर यामधला थोडंसं मिश्रण मी हातावरती काढून घेतलंय आणि अशा पद्धतीने याचे लाडू वळून घ्यायचे. खूप लगेचच याचे लाडू वळले जातात. दोन्ही हाताने तुम्ही वळू शकता आणि याला छानपैकी असं फिनिशिंग द्यायचं. अगदी गोल गरगरीत असे लाडू तयार करायचे. तुम्हाला जर लहान लाडू पाहिजे असतील तर थोडंसं मिश्रण घ्या, मोठे पाहिजे असतील तर तुम्ही जास्त मिश्रण घेऊन याचे लाडू वळू शकता. मी जे प्रमाण घेतलंय त्यामध्ये लहान आकाराचे साधारण 70 लाडू तयार झालेले होते. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. थंड झाल्यानंतर ते वळता येत नाहीत. थोड्या वेळाने जर तुम्हाला वाटलं की मिश्रण थंड झालंय तर तुम्ही गॅसवरती 1-2 मिनिटांसाठी गरम करून घेऊ शकता. यामुळे मिश्रण सैल होऊन तुम्ही लगेचच लाडू तयार करू शकता. अगदी गोल गरगरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तीळ हे नेहमी कमी आचेवरच भाजायचे आणि जास्त रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही, नाहीतर लाडू कडवट होतील. तसेच गूळ पण आपल्याला जास्त घट्ट असा शिजवायचा नाहीये, चिकट होईपर्यंतच शिजवायचा आहे. लाडू पूर्ण थंड झाले की एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. महिनाभर अगदी आरामात टिकतात. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. हिवाळ्यात तर तुम्ही नक्की करून खाल्ली पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ सेव्ह करा आणि पटकन करून बघा. रेसिपी आजची आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.